मला खायला बोलला.
नाही तेवढं गोड. गोड नाहीत, तुरट आहेत.
तुरट आहे. खाऊन तरी बघ. नाही खाणार आहेस का तू? खाऊन तरी बघ. एवढ्या पिशवीत आहेत. सरकलं जरासं आणि अंगावर पडलं तर डाग जात नाहीत ना.
डोळे झाकून खायला सरते वाटते याला आता.
अजून तुरट आहे जरा.
अजून पिकाय नाही ना सगळं.
ते काय नाही, कच्चा आहे.
बी चावशील ती.
एकदम फुलाचं हे आहे.
इथं झाड येते.
त्या अण्णांच्या बागेत काजू असा माहिती का, लांबडा तो एक मोठंच्या मोठं लांब काजू.
झाड आहे ना वाटतं ते. आंब्याचं.
ते बागेची आठवण आणि फक्त.
आडवं झाड होतं.
तुझा व्हिडिओ बघते आता.
आडवं झाड होतं की नाही, त्याचं ते दारूची भट्टी होती बघ, त्याचं चांगलं होतं झाड हे.
बंद करू काय?
नाही, अजून खाऊ सकाळी.
मिळत काय? एवढं जण काजू खायला लागलं, व्हिडिओ करायला कंटाळा जात. बरं लागतंय.
चावून टाकून द्यायचं होय. लई खाऊ नकोस.
घसायचं घसायचं.
आता तर बोल.
पाला पण गेलाय की रे, ते पण खाऊ काय?
मुक्ताईचं झाड जळलं का आहे काय काय? मुक्ताईचं झाड.
तिकडे होतं ते.
हे इथे.
वरती वरती.
बस, घशाला कसं तरी होते.
ठेव.
नको मी सांगणार कशा खायला ते.
तुझ्या पोटात दुखालंय मग आलीस कशाला? झोपायचं ना.
तेव्हा दुखत नव्हतं, आता अचानक दुखायला लागले. बस. बारीक नाही आहे.
बोरचं बारीकच आहे. ते कसं ह्याच आहे ना, तळ्याचं आहे, साठलेलं पाणी आयतं म्हणून ते येतंय.
तळ्यात त्याला पाडताय काय?
होय.
गेलं.
आहे की पुढं आहे की पाणी जाईल कुठं?
आज उसाल.
पाणी पाजवले मी.
हां.
हातानं.
ह्याच्यात तीळ आहे काय?
होय.
मग हे एका याला तर तीळ मला पोस्ट करा काय?
पाणी पाजवलं. पाणी पाजवलं. मे महिन्यात आलं की घेऊन जायचं.
ओढणी पडते त्याच्यावर, ओढणी गेली असती माझी कातवर. साप ना, सापाची कात सोडत सोडत ह्या बिळात गेला आणि आमच्या दादानं ती तेवढी त्याची शेपूट तोडली असेल की बिळाच्या आत. मग बस तुझ्या मागणे येणार तो. काय रे, त्याची शेपूट तोडलास तू ना? तुझ्या मागून येतोय बघ तो. सांगू त्याला तुझी शेपूट त्याने घेतल्या नाही म्हणून. इकडे तळ आहे, शेततळ. हे बघा, हे पाणी आता हे खाली सगळीकडं चाललंय सोडायला, म्हणजे उसाला पाजवायचं चाललंय. एका रकमेनं सगळं व्यवस्थित भिजतंय ना, बोरला एवढं प्रेशर नसतं, त्याच्यामुळे असं साठवायचं आणि मग पटापट सोडून घ्यायचं. ऐक, इकडे तीळ बघा, तीळ, पांढरं तीळ आपण मसाल्यात वापरतो ना, तर त्याचं झाड आहे ते. झालं आमचं शेतातलं काम जे होतं ना ते सगळं झालं. इकडे अक्का मागे बसले, म्हटलं ती गाडीवरनं येते रोडपर्यंत आणि मी म्हटलं तोपर्यंत चालत जातो, कारण की आमचा ड्रायव्हर जो आहे ना टेबल सीटवाला नाही आहे दादा, आणि रस्ता कमी पण शेतातला रस्ता आहे ना, तर म्हटलं मी चालत जाते रोडला आणि तू अक्काला घेऊन ये. तर असं आजचं आमचं शेतातलं जे काम होतं ते झालं. काय काय केलं माहिती आहे काय? पहिली सुरुवात केली करवंद, कच्चवालं करवंद खाल्लं. त्याच्यानंतर ऊसात गेलो, तिथलं तुम्हाला दाखवलं काय काय भाजी वगैरे आहे ती. त्याच्यानंतर हे बघा करवंदाचं झाड माझ्या डोक्यावरच आलं बरोबर. त्याच्यानंतर आपण गेलो काय काढायला, काजू काढायला. मला ना जेव्हा मी अशी एकटी रस्त्यानं जाते ना तेव्हा मला भीती वाटते कशाची माहिती आहे का, असं एखादा ह्या पाल्यांच्या मध्ये वगैरे आवाज कशाचा पण आला की नाही मला एकदम धसकन होतं. तर त्याच्यामुळे मी शक्यतो एकटी जायला कुठं बघत नाही, मला भीती वाटते. चालत बोलायला आले ना त्याच्यामुळे दम लागलाय. चलो तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ हा शेताचा तर आहे, पण उद्या जाणार आहे मी. आज गुरुवार आहे आणि उद्या जाणार आहे मी कोल्हापूरला शुक्रवारी, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शुक्रवारीच येईल, एक दिवस लेट. तर हे बघा माझ्या मागून अक्काला घेऊन गाडीवरून आला, साईडला होतो, आता माझ्या पायावर घालायचा. Bye bye. गेलीत मला सोडून.
तर चलो, आता ती गेलेत म्हटलं मला पण पळत जायला पाहिजे फास्ट फास्ट.